मंडळी, होळीच्या दिवशी बुरा ना मानो होली है असं का म्हणतात हे तुम्हाला पुढचा प्रसंग पाहिल्यावर कळेल.
रंग बरसे, आहा, हो रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, हो रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे. हॅपी होली.
तू इथे कुठे घेऊन आलास मला?
वणी, तिकडे गर्दी होती ना, मला तुला एकांतात रंग लावायचा होता. नाही, तुला काय प्रॉब्लेम नाही ना?
मला कसला प्रॉब्लेम असणार आहे, माझं लग्न झालंय.
राधा.
आता ही कोण?
उपमा.
नाही आता नको, नाही बघ ना हात बरबटले सगळे, किचकिच झाली, नको.
उपमा, तू माझी राधा, मी तुझा कृष्ण, मी तुला उपमा दिली.
सॉरी.
हा, हे पण तुझ्या नवऱ्याला कळणार नाही ना?
नाही रे, तो तिकडे ए वच्ची, ए पोलीस, याच्यात बिझी आहे तो, त्याला नाही कळणार.
मग मी तुला माझ्या प्रेमाचा रंग लावू?
इश.
मी कृष्ण काला तू राधा गोरी, मी कृष्ण काला तू राधा गोरी, तुझा माझा जमडा जोड या गोकुळ नगरी, तुझा माझा जमला जोड या गोकुळ नगरी. राधा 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 राधा
वनी, ए वनी, परत बोल ना, का बोलला?
राधा.
ही गोवर्धन परत तुला राधा दिसते?
काय?
ओ वनी, काय काय तू इकडे कशाला डायरेक्ट? हा काय का झालं?
ऐका, काय काय माझ्या डोळ्यात रंग गेला.
मी काय डोळ्यात रंग?
ऐक, माझ्या मेलीच्या लक्षातच आलं नाही ग.
हा हा हा.
गौरव, तू इथेस? मग परपुरुष कोण आहे? ते चेहऱ्याला रंग लागला ना, मला दिसलंच नाही, सॉरी.
नाही नाही, चेहरा तर ठीक आहे, बाकीचं तरी काय? हा, बाकीचा कुठे रंग आहे? आणि ह्याच्यात आणि माझ्यात किती फरक आहे बघ ना जरा. ह्याचे केस बघ, माझे केस बघ. ही माझी निशाणी आहे ना. I am Gaurav More from Powai filter पाडा टाना ना ना ना. ह्याची काय निशाणी आहे?
तुला एवढं तरी तुला कळलं पाहिजे ना यार. बरं एक मिनिट, याला दाढी आहे, मला दाढी आहे, मग रंगपंचमीला रंग लावला म्हणजे लगेच दाढी येते का?
नाही. नाही.
नाही ना. एवढं मग डायरेक्ट इकडे कसं काय आलं तू यार? हा? बरं तुझं मला कळलं, तुझं काय रे सेक्सी नाग्या, तुझं काय? तिला दिसलं नसेल, तुला नाही दिसलं?
ऐका ऐका
काय?
डोळ्यात रंग.
ऐका, आई माझं जळलं मेली तर लक्षातच नाही आलं, रंग लागला.
हा
आई ग.
What acting यार, ऍक्टिंग स्कूल ऑफ एकांकिका. मग काय ऍक्टिंग केलीस तू? ऐक, माझ्या मेलीच्या लक्षातच नाही आलं. वाक्य तरी बदलायची, ती जसं बोलली तसंच तू बोललाय, निदान वाक्याचं लिंग तरी बदल.
सॉरी, नाही मला खरंच नाही कळलं. मला वाटलं ती ही ही ती
तुला काय वाटलं? ही ते लागला करायला, ती विसरली असेल, तू कसं काय विसरला बे?
नाही, खरं सांगतो मला असं कसं झालं माझ्याकडून. हा
काय काय एक मिनिट, काय काय?
का?
हा, मगाशी
हा,
हा,
मी बासुंदी प्यायलो तेव्हापासून माझं डोकं गरगरायला लागलं.
तुझ्या बापाने रंगपंचमीला बासुंदी पाहिली होती का रे? अरे तू जी पाहिलास ना ती थंडाई, नशा चढते तरी नशा, ती तू प्यायलायस. किती ग्लास प्यायला रे?
मस्त लागली, 4 ग्लास प्यायलो.
4 ग्लास थंडाई प्यायलास तू. आता तू हलशील.
मी तर एकच ग्लास प्यायले.
नाही नाही, तू ज्याच्यात पिते ना त्याला बॅरल म्हणतात.
हा,
आता मला कळलं तुम्ही दोघे इथे कसे काय आलात ते. म्हणजे तुम्ही ती थंडाई प्यायलाय, तुम्हाला ती नशा चढलीये. आता तुम्हाला हळूहळू लूप लागेल. आणि ती नशा केली ना तर माणूस एकच गोष्ट करतो, एकदा हसायला लागला की हसायला लागतो, रडायला लागला की रडायला लागतो. हा, तर काम करू आपण घरी जाऊ. ओंकार तू घरी जा बाळा.
कोणाच्या?
हा, तुझ्याच घरी जा.
हा
हा, तुला जास्त झाले. ठीक आहे, मी माझ्या बायकोला घेऊन जातो. चल वनी, आपण हळूहळू घरी जाऊया. चल चल ना.
हळू आता तू हळ, मी ऑलरेडी हलते.
मी हळ अरे तेच सांगतोय, चल जा घर.
मला कसं
हा म्हणून
गौरव सांभाळ मला,
हा,
घरा कुठे जातो?
गौरव सांभाळ मला, गौरव सांभाळ,
काय होणार नाही, काय होणार नाही, काय होणार नाही, काळजी नको करू.
अरे सोड ना वनी, इकडे सरकला तू 2 मिनिटं.
गौरव.
अरे काय हे बरोबर कळलं तुला?
बघा ना तुमची बायको कशी करते.
बघा ना तुझी बायको कशी करते. हा अगे वने, ए तो ओंकार आहे, मी गौरव आहे. तुला
ऍक्च्युअली मला दोन दोन गौरव दिसत आहे.
हा हा हा
एक खरा गौरव, एक खोटा.
हा
एक खरा तू साईडला, हा खोटा तू.
गेला गेला. फ्रेश फ्रेश. मला एक कळत नाही यार, तुला मिठी मारली, मला कानाखाली का मारली?
येड्या नशा.
फ्रेश. मला झालं ना, झालं, जा.
गर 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 गरगरतय.
हा, मग माझं पण डोकं गरगरतंय.
हा हा,
होईल, सगळं ठीक होईल, सगळं ठीक होईल, काळजी.
अरे सोड ना, हे सोड ना.
गौरव,
मला एक मिनिट थांब, मला एक कळत नाही, ती चुकून तुला गौरव समजते, तू का स्वतःला गौरव समजतोयस?
हा येड्या, नशा नशा.
तेच सांगतोय ना, नशा झाली ओंकार बाळा, तुला झाली, जास्त झाली.
हा हो, कोणाच्या?
तू एक काम कर, तू घरी जा, तुझ्याच घरी जा रे.
हा
हा, तू घरी जा, कळतं तुला? तुला काही दिसतंय का? 2-3 नाही ना, मग जा घरी.
हा ना,
हा, कळलं? आम्ही कुठे आलो तुला माहिती आहे ना?
कुठे?
मी हिच्या मैत्रिणीच्या घरी आलोय. वनी, आपण मिनलच्या घरी आलोय, हिच्या सोसायटीत आलोय होळी खेळायला. वनी, आपल्याला घरी जायला पाहिजे, चला जाऊया ना आपण.
जाऊया. मी मिनलला सांगून येते, काळजी करत अस.
अरे यार,
मिलन,
ओ
मजा आली होळीला, खूप मजा आली खूप. Thank you.
हो ना, मी खरं सांगते, म्हणजे तू होतीस ना म्हणून मजा आली, नाही तर सगळं वाटोळं झालं असतं.
हा काय, बरोबर आहे, बरोबर आहे. चला, तू आता ना अति करायला लागलास, डोक्यात चाललास माझ्या.
मी
ती तुला चुकून मिलन समजते, तू का स्वतःला मिलन समजतोयस?
अरे येड्या, नशा नशा,
वा वा, तुला खरंच झालीये बाळा. तू जा ना गावी, तू गेलास ना तर ती माझ्या सगळं बघेल. तू जा ना यार.
मी नाही जाणार, नाही जाणार, जातोय मी.
हा, नाही जाणार? कोणा जाणार? काय बोला परत बोल.
मी कशाला जाईल, मी कशाला जाईल?
नाही मध्ये काय बोललास?
बरं काय नाही बोललो मी.
शिवी दिली मला, शिवी दिलीस?
बोट खाली कर, बोट खाली कर, बंद कर, हात नको करायचा, हात नको करायचा.
हा केलं. हे बघ काय करशील रे? ए तू निघाय तू.
तो हे बघ, बुकी मारेन, बुकी मारेन ना, हा डोकं मार.
काय तू बुक्की मारून डोकं का मारलं? ए मी पण मारली बुक्की. केसावर हात का फिरू? ए केसावर मारणार फोन टाकीन तुला मी.
एक मिनिट, पोलीस मामा समोर असताना कसं काय भांडताय?
हा
अरे स्वतःला पोलीस समजायला लागली यार. काय
हा तुला त्रास देतोय वनिता, हा तुला त्रास देतोय.
हो पोलीस मामा, हा
तू चल, मी तुला घेऊन जातो. चल
ए ऐक ना, ऐक ना.
चला.
ए अरे आता तुला मी लय मारी ना.
का?
अरे ही तुला चुकून वनी समजते ना, मग तू का स्वतःला वनिता समजतोयस यार?
अरे येड्या, नशा, टार टार फस फस. चला पोलीस मामाला घेऊन चला,
चल
थांब ना, सोड ना यार तू.
चला.
अरे तुला मी तुला मारून
चल, तू चल. अरे तू चल. राधा, राधा.
तू इकडे दादा, तू इथे काय करतेस? तू इथे काय करतेस याच्या बरोबर?
ओमकार, अगं बाई, अगं बाई, म्हणजे अगं बाई, डोळ्यात रंग गेला. अगं बाई, ओमकार, तू इथेस?
मग
माझ्या मेलीच्या लक्षातच नाही आलं. ह्याच्या तोंडाला रंग लागलाय ना, मला काही कळलंच नाही. मला वाटलं तू.
एवढं हा रंग लागलाय म्हणून तू ओळखलं नाहीस मला. तू मेलीस, तू मेलीस. आणि ह्याच्या तर नाही, हे, तू चल घरी, तू मध्ये येऊ नका.
ओंकार, ओंकार ऐक.
ते रात बघ ना, बुक्की मारीन. बायको आहे ती माझी.
अगं बाई, कुठे पळू, कुठे पळू?
आ?
अगं बाई, कुठे पळू?
जा गावभर फिर. हा? तिकडे घरात चल, घरात चल.
ओंकार, ओंकार. कृष्णा, माझा कृष्णा.
आई शपथ, कुठली नशा आहे का ही? 2च मिनिटात चढली, 2च मिनिटात उतरली. एक नंबर. पोलीस मामा, थर्ड डिग्री घरी आपली वाट बघते. टायर बांधलाय मी. बुरा ना मानो भाई, होली है, रंग बरसे भीगे चुनरवाली. तू आता मेली, तू मेली आता. चाले, तुझ्या बुक्कीत पाडला तुला मी.